क्रमाने करण्याचं बंधनकारक देखील करण्यात आलेलं आहे. या वर्षीच्या अंतरिम अर्थसंकल्पात मी महिलांच्यासाठी स्वयंरोजगार निर्मिती तसेच सुरक्षित प्रवासासाठी पिंक ई रिक्षा योजनेची घोषणा करत हो-, केली होती. योजनेच्या पहिल्या टप्प्यात राज्यातील सतरा शहरात दहा हजार महिलांना रिक्षा खरेदीसाठी अर्थसहाय्य करण्यात येईल. या योजनेच्या करता ऐंशी कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्यात येईल.
आता पिंक रिक्षा योजनेचा लाभ महिलांना कशा प्रकारे मिळणार आहे ते पाहूया. पिंक रिक्षा योजना आता राज्यभर होणार लागू. महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी राज्य सरकारची ही महत्त्वपूर्ण योजना आहे. सरकारी अनुदानातून महिलांना मिळणार पर्यावरणपूरक ई रिक्षा. राज्य सरकारकडून मिळणार वीस टक्क्याचं अनुदान, तर बँकेतर्फे मिळणार सत्तर टक्के कर्ज. लाभार्थी महिलांना केवळ दहा टक्के करावा लागणार या ठिकाणी खर्च. कर्जाच्या परतफेडीचा कालावधी हा पाच वर्षाचा आहे आणि अर्ज करण्याची वयोमर्यादा आहे अठरा ते पस्तीस वर्ष. तर अशा प्रकारे पिंक रिक्षा योजना ही महिलांवर्गांसाठी सुरू केलेली राज्यातली महत्त्वाकांक्षी योजना आहे. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Today marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.